Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया तर देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं यासाठी लढा उभारणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सध्या शांतता रॅलीच्या माध्यमातून राज्यव्यापी दौरे सुरू आहेत. सत्ताधारी महायुतीवर सातत्याने टीका करणाऱ्या मनोज जरांगे पाटील आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावरही जोरदार हल्लाबोल केला आहे. जनतेला माहीत आहे त्यांनी वाटोळं केलंय, त्यामुळे तर लोक आता तुमच्याकडे आरक्षण मागत आहे, अशी भूमिका जरांगे पाटील यांनी मांडली आहे. चीनमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. चीनमधील दफनभूमी तसेच वैद्यकीय प्रयोगशाळांमधून 4000हून अधिक मृतदेह चोरून त्यातील हाडे विकण्यात आली आहे. दंतरोपणासाठी ही हाडे विकण्यात आली आहे. चीनमधील यंत्रणांनी केलेल्या तपासात ही धक्कादायक माहिती उघड झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चीनमधील काही टोळ्या मृतदेह चोरत असल्याचं समोर आले आहे. मृतदेह चोरून हाडांची विक्री करत असल्याचे निदर्शनास आले आहे. शाक्सी प्रांतातील तयुआन येथील पोलिसांनी केलेल्या तपासात ही माहिती समोर आली आहे. यातून या टोळ्या मोठा पैसा कमवत असल्याचं देखील समोर आलं आहे. दरम्यान पोलिसांनी तब्बल 18 टन मानवी हाडे व त्यापासून बनवलेली 35,000 उत्पादने नुकतीच जप्त केली आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी 5 ऑगस्ट रोजी राजीनामा दिल्यानंतर आज सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश ओबेदुल हसन यांनीही राजीनामा दिला आहे. त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत आंदोलक विद्यार्थ्यांनी शनिवारी सकाळी सर्वोच्च न्यायालयाला घेराव घेतला होता. त्या ठिकाणी आंदोलक मोठ्या संख्येने जमा झाले होते. जर न्यायाधीशांनी राजीनामा दिला नाही तर त्यांना हसीनांप्रमाणे खुर्चीवरून खाली खेचले जाईल असे विद्यार्थ्यांनी सांगितले. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हसीना यांच्याशी संगनमत करत असल्याचा आरोप आंदोलक विद्यार्थ्यांनी केला होता. या न्यायमूर्तींनी अंतरिम सरकारला न विचारता शनिवारी संपूर्ण न्यायालयाची बैठक बोलावली. या बैठकीमुळे आंदोलकांनी तासभरात सरन्यायाधीशांच्या राजीनाम्याची मागणी केली. सरन्यायाधीशांच्या राजीनाम्यानंतर आणखी 5 न्यायाधीश आपली पदे सोडू शकतात. भारत आणि बांगलादेश सीमेवर सध्या हाय अलर्ट आहे. शेख हसीना यांच्या सरकारविरोधात झालेल्या हिंसक आंदोलनानंतर त्यांना पंतप्रधान पद सोडावं लागलं होतं. इतकंच नाही तर त्यांना स्वरक्षणासाठी देखील देश सोडावा लागला होता. त्यानंतर भारत आणि बांगलादेश सीमेवर हाय अलर्ट घोषित करण्यात आला होता, कारण बांगलादेशमधून घुसखोरीचा प्रयत्न केला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. या दरम्यान पश्चिम बंगालमधील भारत बांगलादेश सीमेवर सोमवारी मध्यरात्री विडी पानाची तस्करी करण्याचा प्रयत्न करत असताना BSFने केलेल्या कारवाईमध्ये गोळीबारात एक बांगलादेशी तस्कर ठार झाला आहे. हा तस्कर इतर काही बांगलादेशी तस्करांच्या सह बांगलादेशातून पश्चिम बंगालमध्ये बेकायदेशीरपणे घुसला होता.
भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा यांचा कार्यकाळ संपला आहे, पण अद्याप नवीन अध्यक्षाच्या नावावर मोहर उमटली नाही. या मुद्द्यावर भाजपाची नुकतीच एक उच्चस्तरीय बैठक झाल्याचं समोर आलं आहे. या बैठकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते. लोकसभेतील नाराजी पाहता भाजपाने अध्यक्षपदासाठी नवीन खेळी खेळल्याची चर्चा आहे. पक्षाची कमान ओबीसी अथवा महिलांच्या हाती देण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अर्थात अधिकृतपणे कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बडतर्फ प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकरला दिल्ली उच्च न्यायालयाने 21 ऑगस्टपर्यंत अटक न करण्याचे आदेश दिले आहे. दरम्यान पूजा खेडकरने अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी दिल्ली उच्च न्यायालयात अर्ज दाखल केला होता. पटियाला हाऊस न्यायालयाने 1 ऑगस्टला पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. त्यानंतर पूजा खेडकरने दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली होती. बडतर्फ IAS प्रशिक्षणार्थी पूजा खेडकरच्या अटकपूर्व जामिनावर दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली. अटल सेतूमुळे खाडीतील 60% मासे कमी झाले आहे. यामुळे मासेमारीवर मोठा परिणाम होत असून आमच्या उत्पन्नात घट झाली आहे. त्यामुळे येथील मच्छीमारांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी मरियाई मच्छीमार सहकारी संस्थेने केली. मरियाई मच्छीमार सहकारी संस्थेने याबद्दल मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेवर 28 ऑगस्ट रोजी सुनावणी होणार आहे. मासेमारी हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही खाडीत मासेमारी करतो. मासेमारी हेच आमचे उत्पन्नाचे स्रोत आहे. मुंबईला नवी मुंबईशी जोडणाऱ्या 21.8 किमी असलेल्या अटल सेतूचे बांधकाम 2018 पासून सुरू झाले. त्यानंतर हळूहळू खाडीतील मासे कमी होत गेले. अटल सेतूमुळे आमच्या उपजीविकेवर परिणाम झाला असा दावा या याचिकेतून करण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महायुती सरकारची राज्य मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. विदर्भ आणि मराठवाड्यात दुग्ध विकासाला गती देण्यासाठी राज्य सरकारने 149 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तर दुसरीकडे नगराध्यक्षांना मोठा अधिकार देण्यात आला आहे. येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य मंत्रिमंडळाच्या सर्व बैठकांना विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यातच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत एकूण 8 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. यात नगर विकास विभाग, ऊर्जा विभाग, सहकार विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, महसूल विभाग, पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभाग या विभागाकडून महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यात आले आहेत.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी राज्यस्तरीय शांतता रॅलीची सुरुवात पश्चिम महाराष्ट्रातून करण्यात आली. याचा समारोप हा नाशिकमध्ये होत असून आज मनोज जरांगे पाटील यांची सांगता रॅली नाशिकमध्ये संपन्न होणार आहे. यासाठी मराठा बांधवांनी संपूर्ण तयारी केली असून स्वयंसेवकांची नेमणूक करण्यात आली आहे. लाखोंच्या संख्येने मराठा येतील असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. तर छगन भुजबळ यांना उत्तर देण्यासाठी ही रॅली असणार आहे आणि भुजबळांची मस्ती मराठा समाज उतरवून दाखवेल असा इशाराही मराठा बांधवांनी दिला आहे. महाराष्ट्रातील 8 मोठ्या शहरांमध्ये ईडीने काल छापेमारी केली. ईडीकडून बीड, पुणे, औरंगाबाद आणि नवी मुंबईत छापेमारी करण्यात आली. ईडीकडून Dnyanadhara multistate cooperative housing society आणि सुरेश कुटे ग्रुपशी संबंधित छापेमारी करण्यात आली. ईडीकडून 1 कोटी 2 लाख रुपयांची बँकेतील मालमत्ता गोठविण्यात आली आहे. ईडीने सुरेश कटे ग्रुपशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ही कारवाई केली आहे. या कारवाईत ईडीच्या हाती काही महत्त्वाची कागदपत्रे देखील लागली आहे. ईडीने सर्व कागदपत्रे जप्त केली आहे. ईडीची ही महत्त्वाची आणि मोठी कारवाई मानली जात आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.